एक आमदार आहे, खासदार एक सुद्धा नाही. बाकी त्यांची आज राजकीय परिस्थिती काय हे सांगता येत नाही. राज ठाकरे साहेब मोठे नेते आहेत, त्यांचं भाषण मला नक्कीच आवडत होतं, पण ते कधी आवडायचं? जे जे काय विषय आम्ही सर्वजण घेतो, बेरोजगारीचे, शेतकऱ्याचे, मराठी माणसांचे, हे त्यांच्या भाषणात 2019ला आलेले आपण सर्वांनी बघितलं आणि त्याला खूप प्रतिसाद चांगला मिळत होता, गर्दी होत होती. आज जर ते भाजपबरोबर जात असतील तर बेरोजगारी तर अजून वाढलेली आहे, शेतकऱ्याचे हाल वाढलेले आहेत, मराठी अस्मितेला आज अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातोय. सगळे प्रोजेक्ट गुजरातला चालले. मग एवढ्या गोष्टी अडचणी वाढल्यानंतर सुद्धा जर ते भूमिका भाजपबरोबर जाण्याची घेत असतील तर 2019ला मांडलेली भूमिका कदाचित चुकीची असावी, नाही तर आत्ताची भूमिका त्यांची चुकीची आहे, नाही तर सोयीची आहे. त्यामुळे इथं मी विनंतीच एवढं करू शकतो, एक मराठी माणूस म्हणून राज ठाकरे साहेबांनी आत्ता सुद्धा विचार करावा भाजपबरोबर जाण्याचा. हे त्यांच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना, नागरिकांना नक्कीच आवडणार नाही. अजून एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की उदयसिंहजी राजेसाहेब जेव्हा दिल्लीला गेले होते त्यांना 3 दिवस लागले भाजपच्या नेत्यांची टाइम मिळण्यासाठी. आणि मग चौथ्या वेळेस जेव्हा आम्ही सगळ्यांनी तो मुद्दा मांडला, लोकांनी मुद्दा मांडला, सोशल मीडियावर तो चर्चेत आला, त्यानंतर मग त्यांना तिथं वेळ मिळाली. आता त्यांची उमेदवारी फायनल झाली नाही झाली मला माहीत नाही, पण राज ठाकरे साहेबांकडे एक आमदार असताना सुद्धा त्यांना फार तिथं लाल कार्पेट टाकून बोलवलं गेलं. हाच फरक आहे की भाजपला फक्त राजकारण पडलेलं आहे. जेव्हा राजेंना भाजपमध्ये घेतलं गेलं होतं, तुम्ही कार्यक्रम बघा केवढा मोठा केला होता. म्हणजे मोठ्या नेत्याला, राजाला आपण पार्टीत घेताना खूप मोठा कार्यक्रम करता आणि हळूहळू ज्यांचं लोकमत चांगलं आहे त्याचा कार्यक्रम नक्कीच भाजप करतं. हे आता दादांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही बघा, तसंच तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत होताना बघेल आणि येत्या काळामध्ये सर्वच असतील तसंच राज ठाकरे साहेबांचं होऊ शकतं, अशी चर्चा दबक्या आवाजात आहे.
स्थानिक लेवलला
लोक जास्त ऍक्टिव्ह असणं म्हणजे काय बदल काय, देशातले खासदार तुम्ही चेक करा, ताई फक्त एकुलते एक खासदार असे असतील ते प्रत्येक गावामध्ये गेलेले आहेत, बाकीकडे कुणीही जात नाही. डायरेक्ट 4.5 वर्षानेच खासदार तिथे येतात. पण ताई आज लोकात जात असताना कदाचित त्यांचं सोशल मीडियावर लक्ष कमी, आणि लोकांवर जास्त असावं. पण आम्ही जे कुणी कार्यकर्ते आहेत इथं आल्यानंतर तुमच्याशी चर्चा केली, या मोठ्या नेत्यांशी चर्चा केली, यांच्याकडनं काही मुद्दे येणार आहेत, त्याच्यामध्ये जे काही बदल करायचे ते नक्कीच तिथं केले जातील. पण ताईंच्या बाबतीत, साहेबांच्या बाबतीत ते कुठेही नाटक करत नाही. आत्ताच्या काळामध्ये बरेच लोक नवीन नवीन काय गोष्टी आणि काय करतात आणि नाटक त्यांनी सुरू केलेलं आहे, पण ती भाजपची स्टाईल आहे. आपली स्टाईल लोकात जाऊन लढण्याची आहे आणि ते आम्ही सर्वजण करत आहोत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.